मित्रमैत्रिणींनो नमस्कार. आजच्या या भागामध्ये आपण संस्कृतमध्ये ज्याला उपस्कर असं म्हणतात, म्हणजे मसाल्याचे पदार्थ, त्यांची संस्कृतात काय नावं आहेत ते बघणार आहोत. पाहूया. तमालपत्र म्हणजे तेजपत्रम, लवंग म्हणजे लवंगम, वेलची म्हणजे एला, मिरी म्हणजे मरीचम, दालचिनी म्हणजे दारुगंध आणि चक्री फूल म्हणजे चक्रपुष्पम. लवकरच भेटूया पुढील भागामध्ये. तोपर्यंत माझ्या या वाहिनीला आपण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जयतु संस्कृतम.